बोलायचं होतं म्हणजे असं की ह्या गावात येऊन म्हणजे मी आजपर्यंत पुण्याला होतो आणि एवढी चांगली शाळा तिकडे पण मी पाहण्यात नाही आलो मला. एवढं छान डिसिप्लिन किंवा एवढं कळकळीनं तळमळीनं काम करणारी ही मंडळी, गावकरी. आपल्या भागामध्ये खरंच प्रेमळ लोकांची काहीच कमी नाही. खूप खूप प्रेमळ लोक आहेत आणि त्याचंच प्रतीक आहे की इथं ही मुलं आणि हे त्यांचे पॅरेंट्स, कार्यकर्ते, सरपंच, पोलीस पाटील आणि गावचे माजी विद्यार्थी, आजादी साहेब वगैरे हे सगळेजण इथं एवढे तळमळीनं उपस्थित झाले. खूप छान वाटलं मला इथे येऊन. मी माझा छोटासा परिचय देतो. मी भारतासाठी 5 वेळा खेळलोय धनुष्यबाणमध्ये आणि छत्रपती अवॉर्ड पण मिळालेला मला. आणि हे सगळ्याचं श्रेय मी आर्मीमध्ये असं झालो आणि त्याच्यानंतर बी आर्मीवाल्यांनी सोडलं नाही, मला करून घेतलं माझ्याकडून काम, त्यामुळे हे शक्य झालं. मी काही केलं नाही, सगळं करून घेतलं. आर्मी हे असंच कार्य करते. ठीक आहे. हे खेळत असतानाच ना म्हणजे बऱ्याच चांगल्या चांगल्या लेवलवर खेळायला मिळालं. ही जर आझादी ठेवायची असेल तर आपण लहानपणी घोषणा देत होतो, सगळ्यांच्या लक्षात बी असेल, देश की इज्जत हम सब बच्चे, देश की दौलत हम सब बच्चे. जर हे बच्चे जर मजबूत असेल तर ही आझादी आपली चिरायू राहू शकते. 100 वर्ष काय मायने ठेवते आपल्याला. ठीक आहे. तर ही जी जनरेशन आहे आपल्याला हिला आधी बनवायचं आहे स्ट्रॉंग. ही कशी बनणार? झाडाला मोठं करायचं असेल तर आपण खत देतो, ठीक आहे. शेणखत दिलं तर ते झाड अजून दमानं वाढतं पण मजबूतीनं वाढतं. शेतकऱ्याला सगळ्याला माहिती आहे. पण ह्यांना जे भेटायला हे बॉयलर कोंबड्याचं खाणं भेटायला, हे पटकन मोठे व्हायले आणि झटकन मरून चालले. तर ही जी जनरेशन आहे ही आपल्याला सांभाळायची, खासकर गावकरी मंडळी, की गावामध्ये होईल तेवढं तुम्ही ना गुटखा, तंबाखू आणि त्या पुड्या, खासकर कोणत्या 5-5 रुपयाच्या जे लहान लहान लेकरं खायले, याच्यापासून ना थोडंसं मुलांना दूर ठेवा. ती एक पुडी खाल्ली तर तुम्हाला भूक नाही लागत. का तर त्या ज्या कंपन्या आहेत त्यांनी स्पेशली म्हणजे लाखो रुपये देऊन एक एक न्यूट्रिशनिस्ट राहतात, जे आहाराची सगळी माहिती ठेवतात. ते मुलांना ह्याची सवय लागावं, म्हणजे जसं तुम्हाला ड्रग्सची सवय लागते तशी ह्याची बी सवय लागावं. मग ही जनरेशन आता ती पुडी खाणार, यांची जी ग्रोथ व्हायला पाहिजे ती होणार नाही. तर ही जी ग्रोथ व्हायला पाहिजे त्या मुलांची, तर ह्याच्यासाठी आपण सर्वांनी त्यांना थांबवलं पाहिजे. मुलांना माहिती राहायला पाहिजे की जर तुम्ही मोठे नाही झाले चांगल्या प्रकारे तर जगामध्ये म्हणलो ना मी, फक्त 3 लोकांना जगायचा अधिकार आहे, बाकी सगळे गुलाम आहेत आणि टाकलेल्या तुकड्यावर जगणारे जे राहतात ना, आपल्या घरासमोर आपण पाळतो ते कुत्रे, तसे आहेत. 3 लोक कोणते? फक्त एक बलवान, धनवान, बुद्धिवान.
ठीक आहे. ह्या तीन कॅटेगरीमध्ये आपला भारत प्रत्येक ठिकाणी आधी होता, आता बी आहे. पण ही जनरेशन जर ऑन अन ॲव्हरेज एका दिवसाला 4 घंटे मोबाईलमध्ये घालत असेल आणि ते सगळं खात असेल जे आयुष्याला त्यांच्या किंवा मग त्यांच्या शरीराला खराब आहे, तर आपण ते शक्य करून दाखवून देऊ. त्यांचं जे बोलणं होतं की 100 वर्ष आपण आयुष्य टिकवणार, म्हणजे स्वातंत्र्य टिकवणार नाही. डाके साहेबांनी जे आता काढलं की स्वातंत्र्य कसं मिळालं, हे टिकवून ठेवण्याचा सहज विचार आला म्हणून एवढं सगळं भावनेत बोललो तुम्ही. ठीक आहे. तर मुलांनी प्रयत्न करायचा की त्या पुड्या नाही खायच्या. कोणत्या पुड्या? 5 रुपयाच्या, 10 रुपयाच्या चिप्सच्या किंवा मग कुरकुरेच्या. प्रयत्न करायचा आजच्या नंतर. ठीक आहे. त्यानंतर कोल्ड्रिंक कुठलंच नाही घ्यायचं. त्याच्यामध्ये जे साखर वापरत नाही, साखर आपल्या घरात वापरतो आपण, तिकडे सॅकरीन वापरलं जातं. ठीक आहे. सॅकरीन इतक्या लवकर डायजेस्ट पण होत नाही. आणि सगळ्यात मोठं कारण जे तुम्ही बाहेर खाता ना, त्याच्यामधलं तुम्ही तेल पाहून घ्या कधी. तेल, फॅट किती प्रकारचे असतात सरांनी सांगितलं असेल, 2 प्रकारचे, एक गुड फॅट, एक बॅड फॅट. कॅन्सर कशामुळे होतं हे सगळ्यांना माहित असेल. कशामुळे होतं बेटा? मग ट्रान्स फॅटमुळे, बरोबर. ते ट्रान्स फॅट कशातून येतोय? हे बाहेर जे तेल बार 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 गरम करतात, तर त्या तेलाची आधी क्वालिटी बघा आणि मगच ते बाहेरचं तळलेलं किंवा काही खा. मग त्या समोसा असेल, त्यात तुमचे वडे असेल, तुमचे ते पकोडे असेल, तुमचे ते भजे असेल, तुमचे त्या काय काय असेल आणखी ते असेल, पापडा असेल. ठीक आहे. तर आधी तेलाची क्वालिटी बघा. आणि गावात हे जरी कोणी उद्योग करत असेल, माझं असं कोणाला म्हणायचं नाहीये, पण जरी करत असेल तर आपल्यामुळं आपल्या आजूबाजूचं जे वातावरण आहे ते हेल्दी राहिलं पाहिजे, स्वस्थ राहिलं पाहिजे, याचा प्रयत्न करूनच हा उद्योग करा. पैसा खूप कमवता येतो, पण स्वास्थ्य एकदा गेलेलं नाही कमवता येत. ठीक आहे. तर ही जिम्मेदारी जी आहे ही फक्त मुलांची नाही, मुलांची जिम्मेदारी आहे की आपण ह्या नादी नाही लागायचं. पण एवढे छान मंडळी आहे इथं, कार्यकर्ते आहेत, यांची जिम्मेदारी बनते की आपलं गाव मजबूत राहिलं पाहिजे, स्वस्थ राहिलं पाहिजे. आणि देशासाठी माझ्यासारखेच नाही, डाके सरांसारखेच नाही, तर अजून छान. आता जमाना ताकदीचा राहिला नाही, आता आकलीचा झालाय. ठीक आहे. आपल्याला इंटेलिजन्स व्हायचं ना, ठीक आहे. दिमागाने लढाई होणार आहे आता जास्त करून. जवान समोर सीमेवर जात नाहीये, यंत्र जात आहेत. ठीक आहे. तर तेवढं बुद्धिवान होण्यासाठी तुम्हाला आतापासून चांगलं राहावं लागेल, चांगलं खावं लागेल. ठीक. काय का नाही खायचं? हे बघा, चिप्स नाही खायचे, कुरकुरे नाही खायचे, कोल्ड्रिंक नाही प्यायच्या. ठीक आहे. तुमच्या वयामध्ये अजिबात नाही. या सगळ्या गोष्टी तुम्हाला घरात भाकर खायला म्हणजे भूकच नाही राहणार. आणि जर तुम्ही घरात जेवले नाही तर तुम्ही चांगले वाढणार नाही. आणि तेच होणार, कोण टाकलेल्या तुकड्यावर जगणारा. ठीक आहे. आपल्याला गुलाम व्हायचं का पुन्हा?
तर मजबूत राहायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टींकडे तुम्हाला लक्ष द्यावंच लागणार आहे. ठीक आहे. छान. अजून बोलायला काय बोलता येईल भरपूर, पण आपण एक घोषणा देऊ आजची आणि संपूर्ण टाकून देऊ, म्हणजे तुम्हाला बी लक्षात येईल इथं की देश की इज्जत तुम्ही म्हणणार हम सब बच्चे, देश की दौलत हम सब बच्चे, भारत माता की जय, वंदे मातरम. आता मी बोलणार, तुम्ही बोलायचं काय? देश की इज्जत, देश की दौलत, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे, वंदे, वंदे. धन्यवाद.